कोल्हापूर महाराष्ट्र कामगार कल्याण अधिनियम एकोणीसशे त्रेपन्न अंतर्गत उद्योग व्यावसायिक संस्था आस्थापना प्रतिनिधी यांचे भव्य चर्चासत्र राजर्षी शाहू स्मारक भवन, दसरा चौक, कोल्हापूर येथे पार पडले. यावेळी राज्य गुणवंत कामगार असोसिएशनचे अध्यक्ष सुरेश केसरकर यांनी मंडळाने सुरू केलेल्या ऑनलाईन पद्धतीचा वापर करून मंडळाच्या सर्व योजनांचा लाभ कामगार वर्गाने घ्यावा असे आवाहन करीत महाराष्ट्र कामगार कल्याण कायदा एकोणीसशे त्रेपन्न हा कामगार व कर्मचाऱ्यास भरभरून लाभ देणारा कायदा आहे हे स्पष्ट केले. तसेच सांगली, पुणे, मुंबई जिल्ह्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील सुरक्षा रक्षक व माथाडी कामगारांना मंडळाच्या योजनांचा लाभ मिळावा यासाठी सहाय्यक कामगार आयुक्त विशाल घोडके यांनी सकारात्मक निर्णय घ्यावा असे आवाहन केले. त्याचबरोबर निधी संकलनाबाबत सध्याच्या असलेल्या त्रुटी शक्य तितक्या लवकर दूर कराव्यात व प्रलंबित प्रकरणामध्ये लवचिक धोरण स्वीकारावे अशी कल्याण आयुक्त रविराज इळवे यांच्याकडे मागणी केली. सदर चर्चासत्राचे उद्घाटन कोल्हापूर चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष संजय शेटे, मंडळाचे वरिष्ठ अधिकारी कामगार नेते सुरेश केसरकर, मॅकचे अध्यक्ष हरिश्चंद्र धोत्रे, गोसिमाचे अध्यक्ष चोरगे यांच्या हस्ते व विविध मान्यवरांच्या उपस्थितीत दीपप्रज्वलनाने करण्यात आले. उद्घाटनपर मनोगतात बोलताना स्थानिक उद्योगाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या शिखर संस्थेचे अध्यक्ष म्हणून मंडळाच्या कल्याणकारी प्रवाहातून वंचित राहिलेल्या कामगार व त्यांच्या कुटुंबियांना लाभाच्या प्रवाहात आणण्याकरिता सर्वतोपरी सहकार्य केले जाईल असा विश्वास संजय शेट्टी यांनी दिला. महाराष्ट्र कामगार कल्याण अधिनियम एकोणीसशे त्रेपन्नची विस्तृत मांडणी मंडळाचे उपाय उपकल्याण आयुक्त महेंद्र तायडे यांनी पीपीटीद्वारे करत उपस्थित पदाधिकाऱ्यांना कायद्याबाबत मार्गदर्शन केले. कोल्हापूर परिसरातील कामगार सुरक्षित राहावा, त्यांच्या मूळ गरजा पूर्ण व्हाव्यात याकरिता विविध कामगार कायद्याचे पालन करीत उच्च दर्जाचे औद्योगिक संबंध प्रस्थापित करण्याची जबाबदारी उद्योग उद्योजकांनी व कामगार संघटनांनी घ्यावी अशी भूमिका मॅकचे अध्यक्ष हरिश्चंद्र धोत्रे यांनी मांडली. मंडळाचे कल्याण आयुक्त रविराज इळवे यांनी मंडळाचे नोंदीत कामगार, नोंदीत आस्थापना, लाभार्थी व लाभाची रक्कम याची आकडेवारी स्पष्ट करीत मंडळाकडे जमा होणाऱ्या निधीच्या कित्येक पटीने जास्त लाभाची रक्कम कामगारांना मिळते हे स्पष्ट करून मंडळाच्या कल्याणकारी प्रवाहात सध्या लाभ घेणारा सुरक्षित व असंघटित कामगार, त्याचबरोबर विविध आस्थापना, दुकाने, कंत्राटी कामगार यांना मंडळाकडे नोंदीत करून त्यांना या कल्याणकारी प्रवाहात सामावून घ्यावे, असे आवाहन उपस्थित उद्योजक, व्यावसायिक संस्था व आस्थापना प्रतिनिधी यांनी केले. यावेळी गेल्या आर्थिक वर्षात लाभार्थी ठरलेल्या टॉप पाच कंपन्यांना लाभाच्या रकमेचे प्रतिकात्मक धनादेश देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच गंभीर स्वरूप आजार योजनेतील लाभार्थींना प्रतिकात्मक धनादेश वाटप करण्यात आले. सदर चर्चासत्रामध्ये विविध उद्योग समूहातील उद्योजक, उद्योजक संघटनाचे पदाधिकारी तसेच कामगार संघटनाचे पदाधिकारी यांनी सहभाग घेतला. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर, गुणवंत कामगार तसेच विविध क्षेत्रातील कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीताने झाली तर शेवटी राष्ट्रगीताने सांगता केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेंद्र निकम यांनी केले. स्वागत मनो मनोज पाटील यांनी केले तर आभार विजय शिंगाडे यांनी मानले. सदर कार्यक्रम यशस्वी होण्याकरिता मंडळाचे वरिष्ठ अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक अधिकारी व कर्मचारी विशेष यांनी परिश्रम घेतले.